नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल Tech Marathi Expert. तर मित्रांनो, काल नांदेडमध्ये परभणी असेल, लातूर असेल, धाराशिव, बीड, सोलापूर, सांगली या जिल्ह्यामध्ये जे आहेत अनेक भाग बदलत जे आहेत त्या ठिकाणी गारपीट झालेली. अनेक जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊससुद्धा झालेला आहे या जिल्ह्यामध्ये आणि गारपिटीमुळं मोठं नुकसानसुद्धा शेतकऱ्यांचं झालेलं आहे. यामध्ये बघितलं तर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, जालना, अकोला, वाशिम, हिंगोली, त्याचबरोबर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह भाग बदलत पाऊस पाहायला मिळाला. काही ठिकाणी गारपीटसुद्धा झालेली आहे. त्यानंतर बघितलं या ठिकाणी यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये जे आहेत ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला होता. मोठ्या प्रमाणात गारपिटीचा इशारा देण्यात आलेला होता आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह या आपल्याला गारपीट पाहायला मिळाली आहे. त्यानंतर नंदुरबार असेल, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी भाग बदलत पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. विजेचे कडकडाट गडगडाट या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालेली आहे. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर या ठिकाणी बघितलं सोलापूर असेल, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा असेल, नागपूर असेल, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जे आहेत मोठ्या प्रमाणात भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला गारपीट पाहायला मिळेल. अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेचे कडकडाट, वादळी वाऱ्यासह पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे या जिल्ह्यामध्ये आणि हा जो पाऊस आहे तुम्हाला रात्रीच्या वेळेस पाहायला मिळणार आहे. आता राहिला इतर जिल्हे. इतर जिल्ह्यामध्ये जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यामध्ये अहमदनगर जिल्हा असेल, सांगली असेल, या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला रात्रीच्या वेळेस पाऊस पाहायला मिळणार आहे. रात्री तुम्हाला 10च्या नंतर हा पाऊस पाहायला मिळेल. विजेचे कडकडाट गडगडाट असेल, काही ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची चान्सेस असेल. जास्त पाऊस जे येलो अलर्ट जारी करण्यात आलेले जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये तुम्हाला गारपीट पाहायला मिळेल, वादळी पाऊस पाहायला मिळेल. अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार 30 ते 40 किलोमीटर या वेगाने जे आहेत वारे वाहताना तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आजचा आपला हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.